चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल। छू लेंगे हम आसमान को, हाँ, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल.
तुझं नाव काय?
माझे पूर्ण नाव प्रियल किशोर जिवालदे. मी तुमच्या समोर डोंगा बनवत आहे.
डोंगा बनवते? सगळ्यांना समजून सांगा. हां, काय केलंस तू सांग.
मी पेजले मोडले. मग मी अधिक ह्या पेजले मोडले. मग मी यातना दाबले.
आता काय करू राहिली तू?
मग मी पेजले फाडले.
छान.
मग मी पेजले एक ओळावर मोडले. मग पेजले मी इकडल्या साईडने वर अधिक मोडले. मग मी पेजले इधर असा केले. मग मी पेजले असा केले. मग मी पेजले.
सावकाश कर, होतोय व्यवस्थित.
मग मी पेजले दाबले.
हां, झाला का तयार डोंगा? तुम्ही सांगा रे, तयार झालाय का? छान झाला ना डोंगा तयार? बघा किती छान डोंगा बनवलाय तिने, बरोबर ना? ओके, तिच्यासाठी एकदा क्लॅप करा सगळे. हा, तुझं नाव काय?
माझ्या पूर्ण नाव युगांत पवन शहारे.
बनव टोपी. छान, सांगत चला आम्हाला काय करतोय.
मी पहिले पेजले मोडले, त्याच्या बाद मी वापस मोडले.
सगळे बघा, याने पूर्ण लक्षात ठेवलंय शिकवलेलं.
त्याच्या बाद मी वापस तिकडनं मोडले. त्याच्या बाद मी असे मोडले. याच्या बाद मी मागे असे मोडले. याच्या बाद असे मोडले. त्याच्या बाद मी असे मोडले.
झाली टोपी?
Yes.
घाल बरं डोक्यात तुझ्या. बघू दे, इकडे बघ. वाव, इकडे बघ, फळ्याकडे बघ आपल्या. छान छान झाली का रे? क्लॅप. वाव, खूप छान बनवली युगांत. वा, सगळ्यांच्या लक्षात राहिली ना? आपलं झालं चालू. चला आता आपण काय बनणार आहेत? कागदी फूल. सगळ्यांना दिसतोय मी? आता बघा, हा पूर्ण चौरस आहे का आयत आहे रे? आयत आहे. याला आपल्याला अगोदर चौरस बनायचं. काय बनायचं? चौरस. याच्यात दिसतोय ना मी? इकडे उभा राहतो थोडीशी. ओके, याच्या आता हा तुला दिसतोय ना? ओके, याला काय बनायचंय? चौरस. आता चौरस बनवण्यासाठी काय करायचं आपल्याला? हा भाग घ्यायचा. ओके, हा भाग अय या भागावर असा मोडवायचा, इथपर्यंत न्यायचा.
पहिले मोडायचं.
बघा मी कसा नेलाय इकडं. ही रेषा आणि ही कड सेम करून घ्यायची आणि याला असं प्रेस करायचं. याला काय करायचं? प्रेस, म्हणजे याला दाबायचं. याला काय केलं? दाबलं. आता दाबल्याच्या नंतर आपल्याला हा भाग उरला, हा त्याचा एक्स्ट्रा भाग आहे. कसा भाग आहे? एक्स्ट्रा. कात्री असेल तर कात्री कापायचा, नाही तर असा परत दुमतायचा त्याला, असं परत मोडायचा. इकडे लक्ष दे रे व्यवस्थित आहे जयसू. याला असा दुमतायचा आणि मग याला असं आपण कट करणार. काय करणार? कट. याला आपण असा कट करून टाकणार, बरोबर. आता हा होणार काय होईल बरं? हा चौरस होईल का आयत? ए लक्ष द्या, हा काय झाला आता? चौरस. काय झाला? चौरस. जयसू शांत बस. आता बघा, याला आपण पहिल्यांदा कसं मोडलं होतं? असं, बरोबर, असं, बरोबर. आता उघडायचा, याला परत हा टोक पकडायचा आणि असा मोडायचा. ओके, असा मोडला. काय केला आता? असा मोडला, बरोबर. आता परत असा आला. आता इकून एकदा मोडला, इकून एकदा मोडायचा आणि मधून एकदा मोडायचा. बघा आता व्यवस्थित लक्ष द्या, परत असं करायचं. कळालं सगळ्यांना? सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडं?
बघा मी काय काय केलं बघा. पहिल्यांदा असा चौरस बनवला, याला असं मोडला, बरोबर का? बघा परत सांगतोय. ओके, परत याला असा मोडला, परत याला आपण मधून मोडला, असा मधून मोडला, बरोबर. आता आपल्या पुढे एक अशी आकृती तयार झाली, बरोबर. आता याला परत असा उलटा थोडा मोडायचा, कसा उलटा, आणि मधल्या बाजूने मोडायचा. कोणत्या? ह्या मधल्यावाल्या मधल्या बाजूने उलटा पण मोडायचा. मोडला का? आता बघा याचा त्रिकोण तयार करायचा आहे. बघा मी कसा त्रिकोण करतोय, लक्ष द्या इकडे. याला असं मध्ये दाबायचंय, ह्या दोन्ही बाजू अशा जवळ घ्यायच्यात, ओके. आणि याला असं खाली ठेवायचंय, असं खाली दाबायचंय याला. बघा त्रिकोण तयार व्हायला लागलाय, ठीक आहे. आणि याला परत आपल्याला बघा आता आपला काय झालाय, त्रिकोण. काय झालाय? त्रिकोण. आता त्रिकोण झाल्यानंतर याला परत आपल्याला असं बघायचंय, उघडायचंय. बघा याला आपण काय केलं, दोन्ही पण असा उघडला. आता उघडल्यानंतर असा उलटा पकडायचा. कसा पकडायचा? उलटा. कसा केला बघा, मी त्रिकोणाची खाली बाजू केली, याला उलटा पकडला, बरोबर. याला आता ही बाजू पकडायची आणि या बाजूवर खाली ठेवायची. बघा किती सोपं आहे. बघा या असं करून घ्यायचंय. बघा बरोबर, सगळ्यांना दिसू राहिली ना? याची परत ही बाजू पकडायची, इथं खाली ठेवायची. राहू दे, काय करतोय. चला आता परत इकडल्या साईडला असं पलटवायचा, इकडली बाजू परत इथं ठेवायची. समजतंय ना? ओके. आता परत इकडली बाजू पण कुठे ठेवायची? इथे, बरोबर. बघा आता असं तयार झालं आपल्या पुढे, बरोबर ना? असं तयार झालं सगळ्यांच्या पुढं. आता याला परत उघडायचंय, असं काय करायचं, उघडायचं. परत याला काय करायचं, असं उघडायचं. असं झालं. आता इकडून काही दिसत नाही, बरोबर. आता काय करायचंय बघा, व्यवस्थित लक्ष द्या. आता आपण जी बाजू दुमडलेली आहे बघा, या बाजू तुम्हाला दुमडलेल्या दिसल्या, बरोबर. आता मी याला असा उघडला. आता याच्यातली परत अर्धी बाजू दुमतायची. बघा इकडे लक्ष द्या, जिकडल्या साईडनं आपल्याला वर आहे हे असं उघडा असन, त्या उघड्याच्या वरच्या साईडला आपल्याला परत याला असं दुमतायचंय. बघा इकडे लक्ष द्या, याला असं फोल्ड करायचं आहे, समजतंय का? याला परत असं काय करायचं आहे, हो. बघा आता याला फोल्ड करताना एकमेकांमध्ये घालून टाकायचं आहे. लक्ष दे इकडे आहे. याला फोल्ड करताना इकडली बाजू फोल्ड केली, इकडली बाजू फोल्ड करा आणि ही बाजू या बाजूमध्ये आतमध्ये घालून द्या. संग्राम इकडे दाखव व्यवस्थित. या बाजूला या बाजूमध्ये आतमध्ये घालायचंय. बघा आता व्यवस्थित लक्ष द्या, याला फोल्ड करताना थोडं जास्त फोल्ड केलंय आहे की नाही. बघा आता ही बाजू याच्या आतमध्ये आपण घालत आहोत. हे बघा इकडं, ओके, याच्या आतमध्ये घालून द्यायचं असं. ठीक आहे, असा एक त्रिकोण तयार होतो छोटा. ठीक, आता इकडं बघा परत परत इकडे साईड नाही, इकडे लक्ष दे बाबा.
परत इकडे साईडनं पण सेम तसंच करायचंय. इकडली बाजू या बाजूमध्ये आतमध्ये घालून टाकायची. ओके, बघा बघा बघा, अशी मी आतमध्ये घातली. आता काय करायचंय, हा जो खालचा भाग आहे याला थोडं दाताने आपण कट करूया. हा, कात्री असेल तर छान, कात्री असेल तर छान, पण कात्री आहे का आपल्याकडं? नाही. असं बघा का. आणि हवा फुकवायची. हवा फुकल्यानंतर असं तयार होतंय वर भारी चंबू. आणि आता याच्या पाकळ्या उघडायच्या. एक, बघा, दोन, बघा, तीन, बघा, चार. आणि हा झाला आपला फुलाचा वरचा भाग. ओके, आता आपल्याला उरलेल्या दुसऱ्या कागदापासून जो कागदा तुकडा उरला होता आपला, त्याला गोल करा. काय करायचंय, असं गोल बनवा, असा गोल बनवा, असा गोल बनवा, असा गोल बनवा. असा गोल बनवून याला आपण जिथं बोक्स पाडलाय त्याच्यामध्ये आतमध्ये टाकून द्या.
नाव सांग.
माझे पूर्ण नाव सुभाष पवन शहारे.
त्याला काय करायचंय, जिथं आपण याला छिद्र पाडलंय त्याच्यामध्ये टाकून द्या.
काय बनवलं तू? बनवून घाल डोक्यामध्ये
This is flower, this is flower.
घाल. शाबास. इकडे बघ, तुला बनवता येते ना?
छान झाला का? मग टाळ्या मी वाजू का तुम्ही वाजणार?
ओके. तुझं नाव काय बनवलंय तू?
Wow, flower, very good.
Pikachu. आणि घड्याळ कोणी बनवलं?
Okay, बंद करा आता संग्राम.
बनवता येतात ना दोन्ही पण? ओके, पिकासू करून दाखव बरं, हातात कसा करतो तू? छान, गुड, शाबास. ओके, तू काय बनवलं?
घड्याळ.
काय नाव तुझं?
दिव्यांग खेमराज कोरे.
कुठं आहे घड्याळ? वा छान. किती वाजले घड्याळात? वा वा वा. चल, तुझं नाव सांग.
माझे पूर्ण नाव रियाम भीमराजी कोरे.
काय बनवलंय तू?
टोपी.
बनवता येते का?
नाही.
नाही येत. कोणाकोण बनवली?
निकेश.
निकेश. आता बनवले, शिकवले येईन ना आता? हा, आता शिकवलेली, आता येईन ना? ठीक आहे, चल घाल डोक्यामध्ये. नीट घाल ना, घाबरू नकोस. छान. काय नाव तुझं?
हिमांशू हिमांशू विजयंत्रे मेंढे.
ओके, काय बनवलं तू?
जाय.
कुठे दाखव. वा, तुला बनवता येते ना? ओके, तुझं नाव सांग.
जयसू शुभम सारे.
काय बनवलं?
टोपी.
कुठं आहे? घाल बरं.
वाव, छान. का आणि तुला बनवता येते ना?
Yes sir.
हा, तुझं काय नाव?
माझे पूर्ण नाव प्रिया उमेश साखरे.
हा बोल, काय बनवलंय तू?
टोपी.
घाल बरं. तुला बनवता येते ना? ओके. तुझं काय नाव?
संज्ञा माणिक
काय बनवलंय तू?
घड्याळ.
कुठे बघू दे. वाव, छान. तुला बनवता येते का? ओके. हे काय बनवलंय?
फुल.
तुला बनवता येते का? Okay, good. चल, तुझं
माझे पूर्ण नाव रियाज रमेश कुंजे.
काय बनवलंय तू?
मी फुल बनवले.
वा, बनवता येते ना तुला? ठीक. चल, तुझं नाव?
माझे पूर्ण नाव रियाज
बस बस, इकडं बघ. काय बनवलं तू?
डोंगा.
खूप छान. तुला येतो ना? चल, तू काय बनवलं?
मी टोपी.
टोपी. काय नाव आहे तुझं?
रसिक.
सांग पुढं. हा, टोपी घाल. शाबास. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव निकेश उमेश पुंडे.
बस. काय बनवलं?
छत्री.
कुठे दाखव बरं छत्री. वाव, डोक्यावर घे, पाऊस आलाय. छान. ओके, तुझं नाव?
विनोद कामे साखरे.
ओके, काय बनवलंय?
घड्याळ.
शाबास, तू बनवले?
Yes sir.
Good. तुझं नाव?
तेजस सुरेश बायका.
काय बनवलंय? घाल बरं डोक्यात. वाव, इकडे बघ. हे रे राजा, शाबास. तू काय बनवलंय?
माझे पूर्ण नाव वेदांत राकेश पुंडे. टोपी.
घाल बरं डोक्यामध्ये. शाबास. तुझं काय नाव?
माझे पूर्ण नाव हिसाब सोडून नांदेसर.
मोठ्याने इकडे बघ, काय नाव?
माझे पूर्ण नाव हिसाब सोडून नांदेसर.
ओके, काय बनवलंय?
टोपी.
घाल बरं डोक्यात, डोक्यात घाल. छान. ओके, तुझं नाव?
सूर्य नांदेसर नांदे.
काय बनवलंय?
टिक्का.
कसं करतो पिकाशू, येतंय का तुला उघडता? ओके, छान. चल, तुझं नाव?
माझे पूर्ण नाव आरवी विकास कोटांगरे.
काय बनवलंय?
मी घड्याळ बनवले.
बघू दे. शाबास. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव प्रियल प्रकाश वागडे.
काय बनवलंय?
घड्याळ.
छान. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव मानसी चंद्रावती मरावे.
काय बनवलंय?
मी घड्याळ बनवले.
शाबास. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव
हा,
माझे पूर्ण नाव वियन रमेश कुंजे.
ओके, काय बनवलंय?
टोपी.
घे, घाल डोक्यात. वाव, लय मोठी बनवली आहे. छान. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव भाग्यश्री मारुती मिश्रा.
काय बनवलंय?
घड्याळ.
छान. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव दीपिका
काय बनवलं? घाल बरं डोक्यात. अरे निघली निघली निघली, काय नाही, बनव परत. हा, तुझं नाव?
दीपिका.
काय बनवलं? बनव, दाखव. छान, व्हेरी गुड. तुझं नाव?
विधी सुरेश बायका.
काय बनवलं?
फुल का मडकी गुलाबाच्या फुल ना घड्याळ.
वा, दाखव बरं दोन्ही पण. वाव, छान. तुझं नाव?
दीक्षी सुनील गेडाम.
काय बनवलं?
नाव.
नाव दाखव वर. छान. तुझं नाव?
जान्हवी विल्सन मलका.
काय बनवलं?
नाव.
नाव. छान. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव नव्या कामे टाकणे. माझ्या गावचं नाव कवची.
बस, इकडे बघ, काय बनवलंय? होडी. छान, गुड. काय नाव तुझं?
आद्य शैली शहारे.
काय बनवलास?
मी ना घर बनवलं.
स्वतः बनवला? वा, व्हेरी नाईस. किती मजली घर आहे?
दोन मंजिल.
छान. तुझं?
शिवानी मेहतर पंधरे.
काय बनवलास?
मीना त्रिकोण, चौकोन आणि शंकू.
चल दाखव वर. वाव, चौकोन कोणता आहे?
हा.
हा, त्रिकोण. सो आणि दुसरं काय बनवलंय?
शंकू.
शंकू. छान. तू दाखव, नाव सांग.
वैष्णवी राजेश नंदेश्वर.
काय बनवलास?
फुल.
वाव, छान. तुझं नाव?
पूर्वी सुरेश बागडे. मीना गुलदस्ता बनवला.
गुलदस्ता. वा वा वा, छान. वर घे, वर घे. छान. नाव सांग.
माझे नाव रेश्मा उमेश फुंडे. मी फुल बनवले.
छान. तुझं नाव?
श्वेता रवींद्र फतेते.
काय बनवला?
गुलदस्ता.
तिचाच घेतला वाटतंय आत्ता. बनवला नाही, बनवून घ्यायचा. ठीक आहे. चल, तुझं नाव?
मयूर विलास वलवे.
काय बनवलंस?
घर.
कुठे? बापरे, छान. तुझं नाव?
सोम सुखदास नंदेश्वर.
काय बनवलास?
गुलदस्ता.
वर्कर. वाव, छान. तुझं नाव?
अनुष विजेंद्र कोटांगले.
काय बनवलास?
त्रिकोण वर्तुळ गोल.
वर धर, वर. छान. त्रिकोण कोणता आहे? वर्तुळ. चल, ते पुढे इकडं काय आहे कडीला?
सरळ.
अर्धवर्तुळ. छान. तुझं नाव?
ईशानी विलास वालदे.
काय बनवलंस?
रेम्बो.
वाव. हा, तसं शो कर. Very good, nice. चल, तुझं नाव?
राजेश बागडे.
चल, काय बनवलं दाखव, दाखव वर. शब्बास. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव लावण्य मेहतर पंधरे. मी रेनबो बनवला.
बघो, दाखव काय बनवलं रेनबो, दाखव वर, शो कर. वाव, ढग बिग ओके. चल, नाव
माझे पूर्ण नाव आरजू राजू टेंभुर्णकर. मीने मीन रेनबो बनवला.
दाखव. खूप छान. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव ईशानी सुनील बागडे. मी रेनबो बनवला.
दाखव वर, शो कर मी, शो मी. छान. पाऊस पण येतोय. दा
माझे पूर्ण नाव साक्षी रितेश शहारे. मीने एक घर इंद्रधनुष्य.
दाखव. Very good. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव दिव्यानी संतोष बायका. मीने टोपी बनवली.
दाखव टोपी घालून. शाबास.
माझे पूर्ण नाव माझे पूर्ण नाव नमन मेंढे. मी सेबचं झाड बनवलं.
कशाचा? शेपचा. अरे वा, छान. हा, काय बनवलं समोर? दाखव, शो कर असा. समोर रंग द्यायचा राहिला वाटतंय. छान. चल.
माझे पूर्ण नाव दिव्यांग धर्मेश साकेल आहे.
काय?
मी रेनबो आणि घर बनवलं.
रेनबो आणि घर. वाव, डोंगर पण आहे, छान.
माझे पूर्ण नाव आराम शुभम शहारे. मी रेनबो बनवलं.
दाखव बरं rainbow. Wow, very good, nice.